Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. Chavdi न्यूजच्या viralvideo या सदरामध्ये हार्दिक स्वागत. बाईकची स्कॉर्पिओला जोरदार धडक अन पुढे जे घडलं ते चमत्कारापेक्षा कमी नाही. व्हिडिओमध्ये पहा थरकाप उडवणारा अपघात. जाणून घेऊया या viralvideo बाबतीत बातमीमध्ये सविस्तर. सोशल मीडियावर अपघाताचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातील अनेक व्हिडिओ हे खरंच थरकाप उडवणारे असतात, जे पाहतानाही काळजात धडकी भरते. अनेकदा अपघाताच्या अशा घटना पाहिल्यानंतर रस्त्यावरून वाहन चालवितानाही मनात तेच विचार येत राहतात. त्यात अनेकदा चालकाला निष्कारणच समोरच्या वाहन चालकाच्या चुकीमुळे अपघाताचे बळी ठरावे लागते. त्यामुळे कितीही ठरवून सुरक्षित वाहन चालवले तरी अपघात टाळणे कठीण होतं. सध्या असाच एक भयंकर अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, जो पाहिल्यानंतर काळजात धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. या अपघाताच्या घटनेत एका भरधाव बाईक स्वाराने कशा प्रकारे स्कॉर्पिओला धडक दिली आणि यानंतर असे काही घडले की ते एका चमत्कारापेक्षा कमी नव्हते. नेमकं या घटनेत काय घडलं, यात नेमकी चूक कोणाची होती, या बाबतीत जाणून घेऊया. रस्त्यावरून वाहन चालविताना सावधगिरी बाळगणे फार गरजेचे असते, पण अनेकदा चूक नसतानाही आपण अपघाताचे बळी ठरतो. या घटनेतही नेमकं तेच झालं. समोरच स्क्रीनवरती तुम्ही जो व्हिडिओ पाहताय त्यामध्ये तुम्ही बघत असाल, एका भरधाव बाईक स्वाराने रस्त्यावर टर्न घेणाऱ्या स्कॉर्पिओ कारला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की बाईक स्वार हवेत उडून स्कॉर्पिओवर आदळला. पण यानंतर असं काही घडली की ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल.
व्हिडिओमध्ये तुम्ही आत्ता समोर बघत असाल की रस्त्यावरून वेगाने वाहने जात आहेत. याचवेळी एक स्कॉर्पिओ कार रस्त्याच्या मध्ये येऊन थांबते. यावेळी समोरून येणारी कार पाहून चालक योग्य वेळी गाडी वळवत असतो, पण याच दरम्यान एक बाईक स्वार भरधाव आला आणि त्याने थेट स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की बाईक स्वार हवेत उडून थेट कारच्या बोनेटवर आदळला. पण इतक्या भीषण अपघातात बाईक स्वाराला मात्र कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही, तो सुखरूप राहिला. ही घटना एका चमत्कारापेक्षा कमी वाटत नाही, कारण इतक्या भयंकर अपघातानंतरही बाईक स्वार किंवा कार चालकही सुखरूप आहे. अपघाताचा हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. त्यावर एका युजरने लिहिलंय की कोणतीही दुखापत झाली नाही हे चांगले आहे, अन्यथा अशा अपघातात जीव जाऊ शकतो. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, नशीब त्याच्या बाजूने होते, अन्यथा त्याचा मृत्यू निश्चित होता. तिसऱ्या युजरने लिहिलंय की भाऊ, काय गंभीर अपघात आहे हा. अशा प्रकारे इतर अनेक युजर्सनेही यावर कमेंट करून आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तर मित्रांनो, वाहन चालवताना आपण सुरक्षित वाहन चालवणं ही आपल्यासाठी व समोरच्या वाहन चालकांसाठी व रस्त्याने प्रवास करणाऱ्या पादचाऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत, वाहतुकीचे नियम पाळा व वाहन सुरक्षितपणे चालवा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. chavdinews.com channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.